हे मागवा, हे मागवा थोडं. सोनू, तू मागव, हो मागवा, थोडं मागवा. उभं टाका. नारे द्या काहीतरी. नाही बरं. अहो जाव.
पिंपळगाव येथील होत असलेल्या शिवपुराण महाकथेसाठी अर्धापूर शहरातून 101 क्विंटल तांदूळ ट्रक भरून रवाना होत आहे. शिवपुराण सोहळ्यासाठी अर्धापूर शहरातून 101 क्विंटल तांदूळ रवाना होत आहे. या ठिकाणी अनेक भक्तांनी येथील सोहळ्यासाठी 101 क्विंटल तांदूळ ट्रकद्वारे.